नमस्कार मंडळी, पाहू शकता हा आदत किंग लारा बागाशेठ दोंडू बैये स्वयंभू बैलगाडा संघटना वडगाव काशिंबेग यांचा आदत वयात जवळपास 2-3 घाटामध्ये धुमाकूळ घातलेला आणि आज भोरवाडी घाटामध्ये गणेश फेस्टिवल निमित्त भव्य बैलगाडा शर्यत होती. आज 11 सेकंद 60 मिली पॉईंट बारी झालेली. आज लाराची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव अमर बोक्से. आमचा बैल आहे लारा, कैलासवासी भागा धोंडू बैये यांच्या नाव बैल पळतो आपला आणि बै यांचा वडगाव काशिंबेचा बैल आहे लारा.
आणि आज भोरवाडी घाटामध्ये गणेश फेस्टिवल निमित्त भव्य बैलगाड्या शर्यत होते आणि गणेश फेस्टिवल बसणं सुरुवात होती बैलगाड्या शर्यतीला खऱ्या अर्थानं. तर नियोजन कसं होतं आजचं तुमचं?
आजचं नियोजन म्हणजे सकाळी जी धावपट्टी चालली होती तर एकदम कडक निर्णय चालला होता, त्यामुळं थोडीशी मनात धाकधूक होती. पण आजचं जे नियोजन केलं ते शुभम शेठ गायकवाड, विशाल भाऊलोंडे सरपंच, परत प्रतीक शेठ भोसले, परत वैभव शेवकरी यांनी मिळून सगळ्यांनी नियोजन केलं होतं आजचं. आणि या बैलाबरोबर आपल्या वैभव शेवकरी यांचा मान्या हा बैल होता.
आणि बारी किती झाली आजच्याला?
आजची ही बारी आमची 11 सेकंद 60 मिली पॉईंट झाली.
आणि सकाळपासून जवळपास घाट कडकच होता.
हां,
एक 11:30-12 वाजेपर्यंत फळीफोड पण नव्हती झाली वाटतं.
हां,
तर फळीफोड झाल्यानंतर ना आपली दुसरी तिसरीच बारी होती.
हो, दुसरीच बारी होती आपली, दुसरीच बारी झालेली आहे.
तर कसं वाटतं? दुसरीच बारी. तर कसं वाटतंय म्हणजे?
मनामध्ये थोडी भीती होती की काय होईल, कारण घाट कडक चालला होता आणि गोरा आदत आहे, म्हणजे पहिल्याच घाटात तिसरा घाट आहे गोऱ्याचा जुकाटात आणि पहिल्यांदाच बारी झाली त्याच्यावर.
आता कुठनं घेतला होता लारा आपण?
हा आपण खरचुंडीच्या बाजारातून घेतला होता. आमचे मामा आहे दिनकर भैये, नितीन भैये यांना आवडला होता. त्यावेळेस आपण त्यांनी फोटो पाठवून दाखवून आपण घेतला होता, बाजारातून आणलेला आहे गोरा. मागच्या सीझनला पूर्ण आपली घरची बैल आहे गुरु आणि माईब्या, त्यांच्या पुढं कांडव एक नंबरला पळत होता गोरा. मग ज्यावेळेस त्याची गती त्याला कोणताच गोरा पुरत नव्हता, त्यावेळेस आपण हा बैल मागं घ्यायचा ठरवला. तर भराडीच्या वळतीच्या घाटामध्ये गुरुसोबत आपण याला मागं घेतला पहिल्या ट्रायलला. त्यावेळेस गुरुला वरचढ बैल झाला आणि 12 सेकंद 10 मिली पॉईंट बारी झाली तिथं. गोरा मनासारखा पळाला. त्यावेळेसच आम्हाला कळलं होतं की गोरा जुकाटामध्ये काम देईल आपल्याला म्हणून.
घेतल्यापासून म्हणजे पहिला घाट
पहिलं आपण त्याला आमच्या गावच्या घाटात, वडगाव काशिंबेच्या घाटात आपला घरचा बैल आहे सरजा, त्यासोबत रेशल दिली. पण पहिल्या घाटापासूनच त्यांनी कला दाखवायला चालू केली होती. पहिल्या घाटापासूनच त्यांनी त्याचं स्पीड एकदम एक नंबर होतं. त्यानंतर डायरेक्ट आपण आपल्या एक नंबरच्या वारीपुढे त्याला झुपत राहिलो कांड्यावर, आणि कांड्यावर पळत पळत राहिला तो कंटिन्यू. आत्तापर्यंत कांड्यावर पण कधी कमी नाही आला आणि जुकाटात पण तो कधी आत्तापर्यंत कमी नाही आला.
काय शारीरिक वैशिष्ट्य त्याची?
शारीरिक वैशिष्ट्य म्हणजे बैल जातीने एकदम गावठी आहे. त्याचं काय म्हणजे अजून त्याला शरीर पण नाही आहे एवढं, आदत आहे वयाने, त्यामुळे अजून शरीराची ताकद म्हणावं तशी त्याला आलेली नाही आहे. तर त्याच्या मानाने तो आत्ता त्याच्या ताकदीच्या मानाने आत्ता भरपूर पळतोय. त्याला आत्ता आपण रतीब वगैरे सगळं बंद होतं, आता सगळं चालू केलं आहे, तर इथून पुढं पण भविष्यात तो चांगलं पळेल.
नियोजन कसं होतं घाटात आज झुपायला वगैरे?
झुपायला नियोजन आमचे मित्र आहेत, सगळे जे नियोजन बघतात, विशाल लोंढे सरपंच त्यांचं नियोजन होतं, प्लस अमोल शेठ बेंडाले यांचं नियोजन होतं. अमोल शेठ, विशाल लोंढे सरपंच, शुभम गायकवाड हे सगळे आम्ही एकत्र एका विचाराने गाडा पळवतो. आणि मग त्यावेळेस ते आमचं आधीच ऑलरेडी सगळं ठरलं होतं, बैल कशी झुपायच्यात काय झुपायच्यात, त्या हिशोबाने आम्ही बैल झुपली. आमचे छाती किंग सुमित भाऊ मोहिते ते लारा बैल धरतात दरवेळेस.
आणि कांड्यावरती कोणती होती बैल आज?
कांड्यावर आमचे मित्र शुभम गायकवाड आणि मुरेदाजी आहेत आमचे, त्यांचे बैल होते. हां ना, बनकर नानांचं एक बैल होता त्यांचा.
आता मित्रपरिवार भरपूर जमा होतो गाड्या मागं, तर कसं असतं नियोजन मित्रपरिवारांचं?
हो हो. मित्रपरिवार म्हणजे गपरे जो म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एक 7-8 गाड झाले. आमचा गुरुबैल थोडासा तब्येत त्याची खराब असल्यामुळे ना त्याच्या बारी होत नव्हती, म्हणजे थोड्या 1-2 पॉईंटनी बारी पडत होती. तर जो आत्ता मित्रपरिवार आमच्यासोबत आहे तो आमच्या पडीच्या काळात पण तोच मित्रपरिवार आमच्यासोबत होता आणि इथून पुढं पण हा मित्रपरिवार असं सोबत राहील कायम. पण आमच्या चांगल्या वेळेत पण हा मित्रपरिवार सोबत होता. आमचे अमोल शेठ बेंडाले असतील, शुभम गायकवाड असतील, विशाल लोंढे सरपंच असतील, भरपूर मित्रपरिवार आहे, ते कायम आमच्यासोबतच असतात. म्हणजे बैल पळू नाही तर नाही पळू, म्हणजे आमची बैलगाड्याच्या व्यतिरिक्त पण चांगली मैत्री आहे.
आता एखाद्या घाटामध्ये जर बारी पडली वगैरे मग कसं हे करता तुम्ही?
काय आपल्यात काय कमी पडलं हे बघायचं, आपण कुठल्या गोष्टीला कमी पडलो किंवा बैलांमध्ये काय कमतरता असेल तर ते पूर्ण करून पुढच्या घाटात त्या नवीन जोमाने उतरायचं.
आणि नवीन पिढी येते आता बैलगाड्या क्षेत्रात, कसं असेल तुमचा एक सल्ला त्यांना?
नवीन पिढी येते बैलगाडा क्षेत्र, असं काही नाही आहे की तुम्ही जॉब बिझनेस करून पण गाडा पळू शकता. असं काही नाही आहे की बैलगाडा म्हणजे एक वाईट नाद आहे. आता मी स्वतः जॉब करतो, मी जॉब करून गाडाचं पण नाद आहे. आता आमचे सगळेच मित्र अमोल शेठ असतील, हे उद्योजक आहेत, शुभम शेठ हे पण उद्योजक आहे, सरपंच त्यांचं पण बिझनेस आहे. सगळे आम्ही स्वतःचं उद्योगधंदे पाहून गाडा पण पळवतो.
आता कधीपासून आहे ना तुमचा?
आता हा यांचा आमच्या आजोबांचा नाद आहे. हे जवळजवळ 5वी पिढी आहे आजोबांची गाड्यामध्ये, म्हणजे पहिल्यापासून गाडा आहे आणि याच्या आधी पण भरपूर ठिकाणी फडामध्ये आपल्या बाऱ्या झालेल्या आहेत. आमचं गुरु मायब्या जुनी भरपूर टॉपची बैल आपल्या दावणीला होऊन गेलेली आहेत.
आता गुरु मायवे दिसत नाही.
आता गुरुची थोडी तब्येत डाऊन आहे, मायब्या झुपला होता आज, पण कांड्यामुळे थोडीशी अडचण झाली. बैल येतील रुटीनला परत थोडासा यास आता रतीब वगैरे बंद असल्यामुळे बैल थोडीशी कमी होतात.
आता दावणीला कोणती बैल आहे नक्की, खिल्लार की म्हैसूर जातीची?
खिल्लार सगळं मिक्स आहे आपल्याकडे. खिल्लार पण आहे, म्हैसूर पण आहे, बेरड जातीचे पण बैल आहेत. असं काही नाही आहे की जे बैल पळतील ते सगळे दावणीला आहेत आपल्या.
मग कोणतं तुम्हाला आता जी बैलगाड्या शर्यतीमध्ये जी बैल येतात, मग तुम्ही आता चॉईस केल्याप्रमाणे तुम्हाला कोणती बैल जास्त प्रमाणात आवडली, म्हणजे खिल्लार जातीचा आवडला की म्हैसूर जाती?
तसं काही नाही, बैलात गुण पाहिजे पळण्याची आणि त्याची क्षमता पाहिजे पळण्याची. कोणत्या पण जातीचा बैल कधी पण कसा पळू शकतो, फक्त बैलात दम पाहिजे. गावठी बैल पण पळू शकतो. आता म्हणजे जी जात पळू शकत नाही ती पण जात कधी कधी गाड्यामध्ये पळून जाते, असं आपण सांगू शकत नाही की ह्याच. आता खिल्लार जात ही चांगली आहे, खिल्लार जातीचे बैल जास्त दिवस पळतात आणि खिल्लार जात बैल आपल्या गाड्यामध्ये जास्त प्रमाणात खिल्लार जातीचे बैल आहेत.
आता बैलगाडा क्षेत्रामध्ये बैल जी पळतात तर मग बैलांची बैलांपासून पैदास केली पाहिजे का शर्यतीच्या बैलांची?
आपण आपल्या पट्ट्यामध्ये तर पैदास करत नाही आपण बैलापासून, आपण चाप देऊन टाकतो बैलांना. तर छकडी वगैरे साईडला बैलांची पैदास करतात, पण आपल्या इकडं असा कधी कोणी केलं नाही आणि पण आपल्या इकडं करणार पण नाही लोक.
आता तरुण पिढी जास्त येते बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि खूप महागातली बैल घेतली जातात, तर तुमचा सल्ला काय सांगून जाईल एक?
हां, बैल जास्त म्हणजे आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये जे ज्या मोठे मोठे उद्योगपती आहेत ते बैलांना पैसे लावतात जास्त. पण आता जो पारंपरिक जो गाडा मालक आहे किंवा जे जुने गाडा पहिल्यापासून पळवत आलेत, आता ते आम्ही पण झालं तर आम्ही पण आमच्या लिमिटमध्ये राहूनच पैसे लावतो आणि तेवढ्याच किमतीची खरेदी करतो. आता हा बैल आपला बाजारामधून आपण फक्त 30,000ला घेतलेला आहे बैल. मग असं काय नाही आहे, पण आता काय लोकांना लगेच संयम नावाची गोष्ट नाही आहे की लोकांना एका घाटात बारी पडली तर लगेच दुसरं नियोजन करून टॉपची बारी टॉपचं सगळं असं एका दिवसात घडत नाही आणि हे जास्त काळ टिकत नाही. आणि पैसे लावून बैल घेतला म्हणजे ते जास्त दिवस टिकत नाही.
आणि आज बैलांपुढं जे कांड होतं तर कांड नक्की कोणाचं होतं नक्की ते कांड?
आज बैलांपुढं आमच्या कांड होतं शुभम शेठचे दाजी आहेत, मोरे दाजी म्हणून त्यांचं, आणि बनकर नानांचं कांड होतं आम्हाला.
आणि टॉपचं कांड होतं ते जवळपास, कारण खूप
हो, टॉपचं इथून मागं पण 5-6 घाट टॉपचं कांड झालं होतं. त्यामुळं आम्हाला माहीत होतं आज घाट कडक राहील आणि भोरवाडीचा घाट थोडा दबावाचा असतो, कांड पण तेवढंच फाईट पाहिजे, त्यावेळेस बारी जुळू शकते. त्यामुळं मग शुभम शेठला सांगून आम्ही बनकर नाना आणि मोरे दाजींचं कांड जुळवलं होतं.
कसं पळालं मग कांड आज?
कांड एक नंबर पळालं, शेवट तेवढंच अंतर होतं कांडामध्ये आणि फायनलला पण आता तेवढंच अंतर ठेवते.
शुभम शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, नियोजन कसं होतं आजच्याला?
नियोजन अतिशय चांगलं होतं. गाठ सकाळी धावपट्टी वल्ली होती. बारीचं नियोजन एक नंबर गेलं होतं, पण जरा धावपट्टी वल्ली असल्यामुळे थोडी मनात धाकधूक होती. पण आम्हाला विश्वास होता लाराव आणि मन्याव की 100% बारी 4-5 पॉईंटनी घड्याळ राहील.
आज लाराला कोणता होता बैल?
लाराला आपले प्रथम हिंद केसरी महेश शेठ शेवकर यांचा मान्या हा बैल होता आणि कांड्यावरती हिंद केसरी घड्याळ मास्टर नानासाहेब बनकर यांचा मोत्या आणि आमचे दाजी दीपक शेठ मुरे यांचा कृष्णा हे कांड होतं.
भारी झालं हो, काय सांगसा ना आनंदाबद्दल?
बारी चांगलीच झाली, पण धावपट्टी थोडी ओली होती. पण माझा आम्हाला 2 पॉईंटची अजून आशा होती की बाबा गटाळ अजून आला असतं, पण पुढल्या गाठावर नक्कीच ही बैल 5-6 पॉईंटच्या गटाळ होतील.
आता पावसाळ्यात बैल पळवणे कसं वाटतं, योग्य वाटतंय का अयोग्य वाटतंय?
तसं काय नाही, बैल रुटीनवर राहिलीच पाहिजे. बैल जास्त दिवस बांधून ठेवले तर बैलांचा व्यायाम होत नाही. एक जागी बैलांना थोडा प्रॉब्लेम होतो, त्याच्याकरता ही पावसाळ्यात बैल झोपलीच पाहिजे.
आता मण्याचं नियोजन कसं काय झालं ते?
ते आमचे मित्र आहे वैभव शेठ शेवकरी, त्यांना फोन केला की बाबा बैल पाहिजे आपल्या अमर शेठ यांच्या लाराबरोबर. त्यांनी न विचार करता डायरेक्ट ते म्हणले की बाबा देतो झोपायला म्हणून. ते असं अचानक नियोजन झाल्यामुळं बारी पण एकदम एक नंबर झाली.
आता पुढचा घाट कोणता असेल आपला?
पुढचा घाट आता गणेश फेस्टिवल वडगाव काशिंबेग, अमर शेठच्या मामाचं गाव.